आस्थाच्या 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त अनाथ आश्रमातील मुला मुलींना गड्डा सहल. सोलापूरच्या ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वराच्या गड्डा यात्रेनिमित्त आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँकतर्फे गड्डा फिरवून आणण्यात आले. खरे तर समाजाच्या या उपेक्षित दुर्लक्षित वर्गातून अशा गरजूंपर्यंत आस्थाच्या वतीने सक्रिय कार्य केले जात आहे. सिद्धरामेश्वरांच्या या यात्रेत विविध प्रकारचे पाळणे, खेळणे तसेच खाद्यपदार्थ येतात, ज्याची ही मुलं आतुरतेने वाट बघत असतात. समाजातील काही घटक असा आहे की दोन वेळचे जेवणसाठीही त्यांना संघर्ष करावा लागतो. वाढती महागाई व तुटपुंजी कमाई यांचा मेळ बसवणे तसं या घटकांसाठी तारेवरची कसरतच. अशा पाल्यांची मुले सारख्या अनाथ आश्रममध्ये शिक्षणाकरिता आहेत, परंतु गड्ड्यावर साधी एक फेरफटका देखील मारला तर किमान खिशाला न परवडणारी बाब. परंतु ही गरज आस्था रोटी बँकेच्या सर्वेसर्वा विजय चंचुरे यांच्या लक्षात येता गेल्या काही वर्षापासून ही गड्डा सहल घेण्यात येते. यामध्ये या अनाथ व गरजू मुला मुलींना Mickey Mouse jumping, boating, dragon ride, break dance, बाबागाडी, उंच पाळणे व मनसोक्त खरेदी व तदनंतर कचोरी, भेळ, पाणीपुरी, बटाटावडा व सुगंधी दूध घेऊन मनमुराद आनंद लुटला व अनाथ मुलांना व मुलींना बांगड्या, बॅडमिंटन, फुगे, घड्याळे इत्यादी साहित्य देण्यात आले. गड्ड्यावरून परत येताना सर्व मुलांच्या चेहऱ्यावर जे हसू व आनंद होता ते या शब्दात मांडणे कठीण. दोन आश्रमातील प्रार्थना अनाथ आश्रम, मातोश्री अनाथ मुलींची आश्रम या दोन्ही ठिकाणची मुले व मुलींना गड्डा फिरून आणण्यात आले आहे. आस्था रोटी बँक नेहमीच अशा अनाथ मुलांना मदत करत असते. या आस्थाच्या स्तुत्य उपक्रमात सहभाग दिला विजय चंचुरे, कांचन हिरेमठ, स्नेहा वनकद्रे, स्नेहा मेहता, अनिता तालिकोटी, संगीता चंचुरे, अविनाश माचरला या सर्वांनी सहभाग नोंदवले होते. अनाथ मुलामुलींना जत्रा सहल व मनसोक्त खरेदी व भटकंती याचा मनमुराद आनंद देण्याचा प्रयत्न आस्था फाउंडेशन संचलित संस्था रोटी बँकेतर्फे करण्यात आल्याचे मनोगत व्यक्त करण्यात आले. आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँक, सोलापूर.
मी सौ स्नेहा सुदर्शन वनकुद्रे. आज आपण आस्था रोटी बँकतर्फे अनाथ मुलांना गड्डा यात्रेची सहल करण्यासाठी घेऊन आलेलो आहोत. जवळजवळ 15 ते 20 मुली आणि 10-12 मुलं आहेत आणि ह्या सगळ्यांना आम्ही सोले जे काही झोका आणि उंच उंच झोका होते, सोल्यानो काय होतं, पाळणा, ब्रेक डान्स अशा अनेक खेळणीमध्ये बसायला लावलो आणि त्यासोबतच त्यांना कुणाला बांगडीचे घालायचं होतं, बांगडी खरेदी केलं आणि त्यांना सगळं पूर्ण फिरवून शेवटला भेळ पाणीपुरी खाऊ घालून, त्यांना आईस्क्रीम खाऊ घालून, त्यांना मनसोक्त त्यांना आनंद देण्यासारखं आम्ही पूर्ण त्यांची सगळे सहल करून घेतलेलं आहे. अशाच आम्ही सगळं प्रत्येक कार्यक्रमात अनाथ मुलांना मदत करत करत असतो. तर ह्या सर्व कार्यक्रमामध्ये सगळ्यांनी सहकार्य करावं हे आमची अपेक्षा आहे.
फाउंडेशनकडनं आलेलं आहे.
माझं नाव गणेश सुरेश आहे. गड्ड्याला फिरायला आलतो आम्ही. पाळण्यामध्ये बसलो आणि ब्रेक डान्समध्ये बसला, खूप मजा आली.